माझे नाव प्रकाश बळीराम तारू डोलारकर. मी डोलारा या गावचा रहिवासी आहो आणि गेल्या एका महिन्यापासून आम्ही अ, जे गावामध्ये जे करप्शन झालेलं आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, त्याच्या विरोधामध्ये आम्ही एका महिन्यापासून मागणी देऊन, निवेदन देऊन विकास अधिकाऱ्याला, गट विकास अधिकाऱ्याला निवेदनाद्वारे कळवलेलं आहे. पण त्यांनी आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं आहे, न्याय दिला नसल्यामुळे जिल्हा परिषदमध्ये आलोय. अठ्ठावीस तारखेला जिल्हा परिषदमध्ये आम्ही शो मॅडमला भेटून निवेदन दिलं. मॅडम सुद्धा ऍक्शन घेतो म्हणल्या, पण काही कारणास्तव अं, हे पेंडिंगवर आमचं मागण्या पडल्या. त्यामुळं आम्हाला आमरण उपोषणाला आज दिनांक वीस रोजी बसावं लागलेलं आहे. आमच्या मागण्या, आमच्या गावातील जे रोजगार सेवक आहेत, ग्रामविकास अधिकारी आहेत, ग्रामपंचायतचे अधिकारी सेवक आहेत, त्यांना निलंबन करा, ही मागणी आमची पहिली आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की प्रधानमंत्री आवास योजनेमधील जे काही अ, प्र- पैशाचा
आहे. कोणाला द्यायचं ते मजा मनावर आहे. कोणाला ठराव जाणून बुजून न देणे. घरकुलाचे सुद्धा बऱ्याच जणांकडून त्यांनी पाच पाच दहा दहा हजार रुपये वसूल किस- केलेले आहेत. या सर्वाची चौकशी करावं म्हणून आज एक ते दीड महिना झाला आम्ही बीडीओ, तहसीलदार सगळ्याला अं, याचे पाठपुरावा करत आहे, तरी आमची दखल कोणी घेत नाही. ते पैसे देऊन त्यांना मॅनेज करत आहेत. दीड महिना झाला अक्षरशः आम्ही गावामधील सात आठ नागरिक घरदार सोडून त्याच्या पाठीमागावर, आमची कोणी कुठे दखल घेत नाही. तर तुमच्या मार्फत योग्य ते त्या सर्वावर न्याय देण्याकरता आम्ही आता आमरण उपोषणासाठी आज बसलेलो आहे.
आमचा पहिला दिवस आहे आणि हे उपोषण आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत चालू असणार आहे.